काय आज काय काय सांगा की काय
काय आज सांग की तू.
पॅशन डे.
त्यांचा आहे आज बर्थडे आहे की नाही? बर्थडे तुमचा. तर बघा त्यांच्या बर्थडेसाठी तयारी केली, काहीच नाही <laughs> काहीच तयारी केली नाही, फक्त केली बिर्याणी आणि हिने केक आणलाय त्यांच्यासाठी, आहे का नाही?
Thank you.
केक आणलाय दोघींनी. हा हो का? तर ताट करून घेतलंय आणि अशी बिर्याणी केली बघा, आहे का नाही? आणि एवढे भांडे पण घासून घेतले. आता केक कापून घ्यायचा आहे नाही का?
हा.
खाणार तू केक? दाजीसाठी गिफ्ट आणले बघ ना, माझ्या बर्थडेला म्हणलं तर येत नाही, नाही का?
नाही यायचंय ना.
येणार ना?
हा येणारच ना.
केक आणलाय. काढ केक काढ.
आज माझा बर्थडे, तू काय गिफ्ट देणार मला?
डेढ़ सौ रुपया देगा.
हम्म, तो सांग मग. तो सांगतो तो आहे चांगलं.
असा केक आणलाय, तिच्या ताईच्या पुरीचं नाव टाकलंय आणि चिऊचं नाव टाकलंय, आहे का नाही?
सानू आणि चिऊ.
सानू आणि चिऊ. सानू ही ती गेली बाथरूममध्ये ओवाळत आहे.
चिव कुठे गेली का चिव? हो.
हा तर ताईला ओवाळायला लावते आता पहिलं. इथं मामा थांबलेत आमचे.
आणि कुठून आली चिऊ?
तू कुठे गेलती?
हात धुवायला.
हात धुवायला गेलती बाई. थोडं जवळ होत आहे दिसानाच.
आता
हम्म. कसं हो तुमचं हे?
लावायचं का काय असं?
हा लाव.
स्टार्ट केलाय.
करते मग स्टार्ट.
केला पण
हम्म.
निघतंय का चांगलं?
हम्म हम्म.
ये सांग चल.
व्यवस्थित करतो.
ओवळ काका काका.
जा नुसतं ववाळ बाय.
अगं दोघीच व्हायला लागलो तर नुसतं बाबा काय नको
हातात धर नुसतं.
हा नुसतं ववाळायचं.
लाव.
फक्त हातात धर.
हा हम्म.
हात धर, तो तो हात लाव थोडा थोडा हात
तो हात लाव.
हा ववाळ नाही
लाव.
ओवाळ आता.
ववाळते किती येत आहे तिला. हा ववाळ बघ.
हा हा हुशार आहे ती.
हा
तिकडं बघ, इकडं चिवकड.
चौकट बघ.
येडीकडे बघ.
हम्म. हा निघलंय, छान निघाय
इकडे बघ इकडे.
हम्म झालं.
निघलं का?
हम्म
एक जण कमीच पडलं बाई तरी नाही.
जा सानू एक एकूण थांब, चिऊ एक एकूण थांबन.
चल ये इकडं.
ताट ठेवत आहे इथं.
जा जा बघ. ठेव का इथं?
हम्म.
तिकडून तिकडून जाय.
ये इकडं. धर चाकू.
चलो मेरा बर्थडे नहीं है, तेरा बर्थडे.
धर तू बे. असं धर हा.
तिच्या हातात धरा असं हा.
म्हणा.
हा चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
बोल बोल बोल
पप्पा म्हण की, बघा लो म्हणायला लागली. पप्पा म्हण की. चारा केक मामा, चारा केक.
हा, चालतंय.
खाली
हम्म, चारला का पप्पाला? सानू चार की.
नाही ते चालतेत ना, मामा चालतेत ना.
मामा तिकून उभा राहा, तिकून तिकून चिवपशी.
लावू नको त्याला, लावू नको.
नको बाय लावू, कशाला लावते?
हा मग चांगले येतात. हा हा
खायला लागले.
हाताने चालू कसा?
हा हाताने चारा.
हा, हाताने हाताने हाताने.
तुम्ही चारा मामाला. तर बघा मामाने केक चारला त्यांना, आता ते चारतात मामाला.
आई पडला.
हम्म.
खाला नाही का?
तू काय सगळं चालते आता.
चार आता काकाला चार पण.
आता तू साने जा.
अगं चार की सानू. हम्म.
आणि करायचं गीते गीते.
या इकडं सर. धर. सर बाई.
चारताय.
तू चार आता सांग.
हम्म. थोडंसं घे तुम्ही कोणी एवढं किती खर्च चालत्या?
अगं थोडा दे. पाव कोण मग.
लय मोठा चारलाय.
भाकर खायची मला अजून.
केक नाही घरी कुणी सांगितलंय का असं?
कोणी सांडिलंय? चिवणी सांडिलं असन.
काय काय मी कशावर चाललो?
नाही बाबांना.
तर केक छोटाच आणला होता बघा, कारण त्यांनी ऑफिसमधून पण, त्यांचा ऑफिसमध्ये बड्डे झाला होता, ऑफिसमधून पण आणला होता, त्याच्याने छोटाच आणला यावेळेस.
बरं असू.
हम्म.
निघलं का?
निघलं. धर चिव, चल आता तू धर ह्याला मॉडेलला.
ओके.
हम्म, तो ठेव. अगं, चिकट कर मला मोबाईल.
असा धरला मी.
पाडू नकोस फक्त.
हा जायचं.
तो बस आता. काढते आता व्यवस्थित चांगलं.
थांब चालू कर ग ते चालू
निघते का बघू चिव? निघते का बघा.
हा, मला नाही बाई येत ते.
कर मम्मी. चालूच आहे.
बरोबर, तिचे हात भरलेत.
चालूच आहे.
हम्म हम्म हम्म
चालूच आहे का?
हम्म.
Happy birthday. कर स्टॉप आता.
हम्म निघलं.